पिंपळगावी दुकानास आग. शहरातील वैष्णवी ट्रेडर्स या पॅकिंग मटेरियल दुकानास भीषण आग लागल्याची घटना मंगळवारी सायंकाळी साडेचार वाजेच्या दरम्यान घडली. आगीत मटेरियल जळून खाक झाले आहे. अग्निशमन दलाच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहा पेट्रोल पंपाशेजारी वैष्णवी ट्रेडर्स या पॅकिंग मटेरियलच्या दुकानास सायंकाळी साडेचारच्या दरम्यान आग लागली होती. अग्निशमन विभागाने तात्काळ घटनास्थळी दाखल होत तब्बल तासाभराच्या अवधीनंतर सहा फेऱ्यांच्या मदतीने या आगीवर नियंत्रण मिळवले आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज असून आगीत दुकान चालक योगेश मधुकर खानकरी यांच्या दुकानातील पॅकिंग मटेरियल पूर्णपणे जळून खाक झाल्याने लाखोंचे नुकसान झाले आहे.
तिकडचं ओढून घ्यायचे, रोड ओढून घ्यावं लागतील आणि हे ओढावं लागतं.
बरं काय? ते तिकडं लागत ते हा तिकडं लागत ते त्यांना लागून राहील दरवाजा.
आता बऱ्यापैकी.
दोघं तिकडे पाठवतो. बरं का, हेल्मेट घालून.